मार्चनंतर कोणत्याच चुकीला माफी नाही. कुंभ राशींच्या व्यक्तींनी ताकही प्यावं फुंकून. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. 2025 हे वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी अनेक दृष्टींनी महत्त्वपूर्ण आणि निर्णायक असणार आहे. ग्रह नक्षत्रांच्या हालचालींमुळे हे वर्ष काही क्षेत्रांत लाभदायक तर काही ठिकाणी आव्हानात्मक ठरेल. शनी ग्रह हा कुंभ राशीचा अधिपती असल्यामुळे यावर्षी शनिदेवांच्या राशी परिवर्तनाचा थेट परिणाम तुमच्यावर होईल. यामुळे तुम्हाला कठोर परिश्रम आणि जबाबदारीने वागण्याची आवश्यकता आहे. शनिदेवांच्या विशेष कृपेमुळे तुम्हाला प्रगतीची नवीन दालने उघडतील, पण शनीचं कठोर न्याय देणारं स्वरूप लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 1. शनी ग्रहाचे राशी परिवर्तन. शनी ग्रहाचा प्रभाव म्हणजे विचारपूर्वक आणि शिस्तबद्ध जीवन आवश्यक आहे. शनी ग्रह तुमच्या राशीत दीर्घकाळ राहील, ज्याचा तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रावर परिणाम होईल. शनी कठोर परिश्रम आणि न्यायाचा कारक आहे, त्यामुळे योग्य आचरण केल्यास प्रगती आणि लाभ मिळतील, पण चुकीच्या वागणुकीमुळे शनीच्या दंडाला सामोरे जावे लागू शकते. कोणत्याही गोष्टीत निष्काळजीपणा केल्यास मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे आर्थिक व्यवहार, नातेसंबंध आणि करिअरच्या बाबतीत काळजीपूर्वक निर्णय घ्या. 2. गुरु ग्रहाचा प्रभाव. गुरुचा अनुकूल प्रभाव तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात सकारात्मक ऊर्जा देईल. शिक्षण, करिअर आणि कौटुंबिक आयुष्यात गुरु तुम्हाला सहकार्य करेल. 3. राहू आणि केतूचा परिणाम. या छायाग्रहांमुळे मन अस्थिर होऊ शकते. चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता राहील, त्यामुळे शांतपणे विचार करून पुढे जा. जीवनातील विविध क्षेत्रांवरील परिणाम. 1. आर्थिक स्थिती. आर्थिक क्षेत्रात 2025 हे वर्ष स्थिरता आणि लाभदायक असेल. जुने कर्ज फिटण्याची शक्यता आहे, पण अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. जमीन, घर किंवा वाहन खरेदीसाठी वेळ अनुकूल आहे, पण करार करण्यापूर्वी योग्य रीतीने विचार करा. कोणत्याही प्रकारच्या मोठ्या गुंतवणुकीसाठी एप्रिल ते सप्टेंबरचा काळ उत्तम आहे. सल्ला: आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या आणि दीर्घकालीन योजनांवर भर द्या. उधळपट्टी टाळा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. 2. करिअर आणि व्यवसाय. 2025 मध्ये तुमच्या मेहनतीचं योग्य फळ मिळेल. नोकरीत बढती किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन भागीदारी लाभदायक ठरू शकते. मात्र व्यावसायिक भागीदारीत पारदर्शकता ठेवा आणि सर्व कायदेशीर बाबी तपासा. नोकरदार लोकांसाठी उच्च अधिकाऱ्यांची साथ मिळेल, पण त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कष्ट घ्या. सल्ला: मेहनतीवर भर द्या आणि कोणत्याही शॉर्टकटचा मार्ग निवडू नका. जुन्या प्रकल्पांना पूर्ण करा, कारण त्याचा मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे.
3. नातेसंबंध आणि कौटुंबिक आयुष्य. कुटुंबात सुसंवाद आणि एकमेकांच्या भावनांचा आदर ठेवल्यास तणाव दूर होईल. जीवनात सहकार्य आणि समजूतदारपणाची आवश्यकता आहे. जोडीदाराशी प्रामाणिक राहा आणि त्यांचे म्हणणे ऐकून घ्या. प्रेमसंबंधात ताण निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे गैरसमज टाळा. एकत्र कुटुंबात राहत असाल तर मतभेद टाळा आणि मधुर संवाद ठेवा. सल्ला: कुटुंबियांसोबत वेळ घालवा आणि त्यांची काळजी घ्या. तणाव टाळण्यासाठी वादापेक्षा संवादावर भर द्या. 4. आरोग्य. शनी आणि राहूचा प्रभाव आरोग्यावर काही प्रमाणात परिणाम करू शकतो. जुन्या आजारांची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. मानसिक ताणामुळे झोपेच्या समस्या किंवा एकाग्रतेत अडथळे येऊ शकतात. योगा आणि ध्यानधारणा फायदेशीर ठरेल. आरोग्यविषयक नियमांचे पालन करा आणि आहारात संतुलन ठेवा. सल्ला: आरोग्यासाठी नियमित तपासणी करून घ्या. सर्दी, खोकला किंवा पचनाशी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. 5. शिक्षण आणि विद्यार्थी जीवन. विद्यार्थ्यांसाठी वर्ष लाभदायक असेल. मेहनतीचे फळ मिळेल आणि शिक्षणात यशस्वी व्हाल. उच्च शिक्षणासाठी परदेशगमनाची संधी निर्माण होईल. शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता आहे. मात्र ध्यान विचलित होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळेचे योग्य व्यवस्थापन करा. सल्ला: अभ्यासावर लक्ष केंद्रित करा आणि अनावश्यक गोष्टींना महत्त्व देऊ नका. नवीन कौशल्य आत्मसात करण्यासाठी चांगली वेळ आहे. शनिदेवांच्या कृपा मिळवण्यासाठी उपाय. 1. शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करा. 2. काळ्या तीळ, लोखंड आणि तेलाचे दान गरजूंना करा. 3. शनी चालिसा आणि हनुमान चालिसा याचे नियमित पठण करा. 4. गायींना हरभऱ्याची डाळ खाऊ घाला. 5. गरीब आणि अपंग लोकांना मदत करा. महत्त्वाचे संदेश. कोणत्याही निर्णयावर स्वाक्षरी करताना किंवा मोठ्या गोष्टींची जबाबदारी घेताना विचारपूर्वक कृती करा. संकट टाळण्यासाठी गाफील राहू नका. सजग राहा आणि योग्य पावलं उचला. शनीच्या प्रभावामुळे मिळणाऱ्या सकारात्मक ऊर्जा आणि संधीचं रूपांतर यशात करा. 1. कोणत्याही कामात घाई न करता विचारपूर्वक निर्णय घ्या. 2. संयम ठेवा आणि स्वतःवर नियंत्रण ठेवा. 3. लोकांशी संवाद साधताना शब्दांवर लक्ष ठेवा. 4. शनीच्या सकारात्मक प्रभावाचा उपयोग करून स्वतःला उंचावण्याचा प्रयत्न करा. 5. सतत शिकण्याची आणि चांगल्या सवयी आत्मसात करण्याची तयारी ठेवा. 2025 हे वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी संधी, मेहनत आणि संयमाचं आहे.
ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी अनुकूल आहे, परंतु मेहनत आणि योग्य निर्णयाशिवाय यश मिळणं कठीण आहे. त्यामुळे काळजीपूर्वक वागा, सातत्याने प्रगती करा आणि शनिदेवाची कृपा टिकवून ठेवा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी हे वर्ष चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी संयम, शिस्त आणि विचारपूर्वक वागणं महत्त्वाचं ठरेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.